आज आपण करतोय मऊ लुसलुशीत आणि गुबगुबीत अशी गूळ घालून केलेली पुरणाची पोळी. भरपूर साऱ्या टिप्स सहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूयात.
नमस्कार, मी पूर्वा, Purva's Recipe Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता होळी जवळ येणार आहे, तर सर्वप्रथम होळीच्या सर्वांना खूप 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 शुभेच्छा. होळी रे होळी पुरणाची पोळी असं देखील म्हटलं जातं. तर येस, आज आपण करतोय पुरणाची पोळी. पण पुरणाची पोळी ही करणार आहोत आपण गुळापासून. भरपूर साऱ्या टिप्ससहित ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य बघा. आणि अजूनही पूर्वाज रेसिपी मराठीला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच मस्त मस्त रेसिपीजसाठी पूर्वाज रेसिपी मराठीला पटकन सबस्क्राईब देखील करा. तर आज आपण करतोय पुरणाची पोळी. ह्याच्यामध्ये पूर्णपणे आपण गूळ वापरणार आहोत, साखर वापरणार नाही. पुरण छान असं चिकट होण्यासाठी सुद्धा टिप्स सांगितलेले आहेत, पोळी छान फुगण्यासाठी सुद्धा भरपूर साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
पुरणाची पोळी तयार करण्यासाठी आधी इथे आपण पुरण तयार करून घेऊयात. तर त्याच्यासाठी इथे 1 कप मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. हे बघा, तर ही 1 कप हरभऱ्याची डाळ आहे. आता ही हरभऱ्याची डाळ आपण आधी कुकरमध्ये घालून घेऊया आणि स्वच्छ 2 ते 3 वेळेस पाण्याने आपण स्वच्छ धुवून, म्हणजे जेणेकरून त्याच्यावर काही कचरा असेल, घाण असेल तर ती निघून जाण्यास मदत होते. तर इथे हे बघा, ही डाळ छान स्वच्छ 3 वेळेस मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्हाला कितपत पाणी हवंय किंवा कितपत जर ह्याच्यातून तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तर कितपत कट हवाय त्या हिशोबाने ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. अर्धाच चमचा, फक्त अर्धा ते 1 चमचा तेल घालतीये, जेणेकरून डाळ अजिबातही उतू जात नाही. झाकण लावूयात आता आपण आणि कुकरच्या साधारण मीडियम आचेवरती 3 ते 4 शिट्ट्या आपण काढून घेऊयात. तर इथे कुकरच्या साधारण 4 शिट्ट्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि प्रेशर देखील छान रिलीज झालेला आहे. आता आपण चेक करूयात. मस्त, हे बघा, छान आपली डाळ मऊसूद शिजलेली आहे. जर हे बघा हातावरती मॅश करायला जाल तर इझिली ही डाळ छान अशी मॅश होतीये, म्हणजेच आपली डाळ छान शिजल्या गेलेली आहे. तर आता ह्याच्यामधलं जे जास्तीचं पाणी आहे तर हे मी एका बोलमध्ये काढून घेतेय.
तर इथे बघू शकाल मी ह्याच्यातलं जे पाणी होतं, जो कट होता तो काढून घेतलेला आहे. आता ह्या पाण्याची तुम्ही कटाची आमटी देखील बनवू शकता. तर हा साईडला ठेवूयात आपण. आणि आता ही जी डाळ आहे तर ही डाळ थोडीशी मॅशर घ्यायचं आणि मॅशरनीच अशी मॅश करून घ्यायची. हे बघा, इझिली मॅश होते कारण छान डाळ शिजलेली आहे म्हणून इझिली मॅश होते. हे बघा, छान अशी मॅश करून झालेली आहे ही डाळ. आता गॅस सुरू करूयात. आता पुरण शिजवताना एक लक्षात ठेवा, जाडबुडाची कढई किंवा जाडबुडाचंच भांडं घेणं गरजेचं आहे. माझं हे जे कुकर आहे ते जाडबुडाचंच आहे, त्याच्यामुळे पुरण मी ह्याच कुकरमध्ये आता शिजवून घेणार आहे. तर गॅस लावूयात आपण. आता ह्यामध्ये साधारण 1 वाटी 1 कप डाळ होती, त्याच्यासाठी मी 1.25 कप इथे गूळ घालतीये. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता, 1.25 ते 1.5 कप या मेजरमेंटमध्ये घालू शकता. तर गूळ घालून घेऊयात आता आणि हा पाव कप मिक्स करून घेऊयात आणि छान असं पुरण हे आपण शिजवून घेऊयात. स्लो टू मीडियम आचेवरती हे पुरण छान शिजवून घेऊयात. तर बघू शकाल इथे तुम्ही गूळ घातल्यानंतर मिश्रण थोडंसं दाटसर होतं आणि नंतर गुळाला छान असं पाणी सुटतं आणि हे मिश्रण छानपैकी असं पातळसर व्हायला सुरुवात होते. आता थोड्या वेळाने जसं जसं शिजत जाईल तसं तसं हे मिश्रण अजून घट्ट व्हायला सुरुवात होते. जोपर्यंत ह्याचा एक घट्ट गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला असंच मीडियम आचेवरती, स्लो टू मीडियम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. तर ढवळणं गरजेचं आहे, नाहीतर ढवळलं नाही तर खालती लागून करपण्याची देखील शक्यता असते. तर इथे बघू शकाल तुम्ही, आधी सुरुवातीला हे मिश्रण खूप पातळसर होतं. आता जसं जसा वेळ जातोय, जसं जसं हे मिश्रण शिजत जातंय तर थोडासा दाटसरपणा यायला ह्याला सुरुवात झालेली आहे. तर साधारण 8 ते 9 मिनिटं झालेली आहेत, सतत ढवळत मी हे शिजवून घेत आहे, पुरणाला चटका देऊन घेत आहे. तर बघू शकाल इथे तुम्ही छान असं हे घट्ट झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जर आपण एखादा कलथा उभा करून ठेवला तर इझिली उभा राहतोय, म्हणजेच आपलं पुरण व्यवस्थित इथे शिजून तयार आहे. आता काय करायचं, नेक्स्ट स्टेप म्हणजे आता हे पुरण आपल्याला गरम असतानाच गाळणीमधून गाळून घ्यायचं आहे. तर इथे एक गाळणी घेतलेली आहे मी, पुरण वाटायची जी गाळणी येते, तुम्ही पुरण यंत्रातून गाळून घेतलं तरी सुद्धा चालू शकतं. आणि खालती एक बोल घेतलेला आहे. तर आता हे गरम गरम असतानाच पुरण ह्याच्यामध्ये घालून वाटून घ्यायचं आहे, आपल्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे गरम असताना पुरण छान व्यवस्थित असं वाटल्या देखील जातं. तर हे बघा, ह्या चाळणीवर घालतीये मी थोडं थोडं पुरण.
आणि हे गाळून घ्यायचं. हे बघा, बघू शकता तिथे तुम्ही छानपैकी असं मी हे पुरण गाळून घेतलेलं आहे आणि अतिशय छान असं चिकट झालेलं आहे. बघू शकाल इथे तुम्ही, मस्त झालेलं आहे पुरण. तर अशा पद्धतीने इथे हे पुरण छान असं बनवून तयार आहे. आता सर्वात शेवटी ना ह्याच्यामध्ये 1 चमचाभर साधारण वेलची पूड घालायची, जायफळ असं खिसून घालायचं. गूळ आहे म्हटल्यानंतर जायफळ तर येणार, म्हणून साधारण अर्धा चमचा जायफळाची पूड आणि हे मिक्स करून घेऊयात आपण. तर इथे हे आपलं असं छान चिकटसर असं पुरण बनवून तयार आहे.
तर इथे ते सर्व मिश्रण एकत्रित करून व्यवस्थित थंड करून घेऊन हे बघा छान असा पुरणाचा गोळा इथे बनवून तयार आहे. बघू शकाल इथे तुम्ही, अजिबातही डाळ शिजवताना तुम्हाला हळद घालण्याची गरज नाही आहे, कारण नंतर शिजल्यानंतर ना आणि पुरण वाटल्यानंतर याचा कलर अतिशय सुंदर येतो, म्हणून शक्यतो डाळ शिजताना मी त्याच्यामध्ये हळद घालत नाही. चिकट पुरणाचा गोळा बनवून आपल्या इथे तयार आहे. तर आता पुढची प्रोसेस करूयात. तर इथे परातीमध्ये साधारण 2 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी चिमूटभरच मीठ घालायचं, मिक्स करून घेऊयात. आणि आता थोडं थोडं पाणी घालत जशी आपण पोळीला कणिक मळतो त्याच्यापेक्षा थोडीशी सैलसर ही कणिक आपल्याला मळून तयार करायची आहे. ही कणिक छान अशी मळून तयार आहे. आता मी काय करते ना, ह्याच्यातून छोटे छोटे आधी मी गोळे काढून घेते. तर सुक्या पिठामध्ये थोडासा आपला हात घालायचा, बुडवायचा आणि ह्याचे हे बघा छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला कितपत मोठी हवी आहे, छोटी हवी आहे पोळी त्या हिशोबाने. आता हे गोळे करून झाले की हा जो आपण पुरणाचा गोळा घेतलेला आहे, पुरण तयार करून घेतलेला आहे, तेवढ्याच आकाराचे, थोडे त्याच्यापेक्षा कमी आकाराचे ना गोळे इथे पुरणाचे देखील करून घ्यायचे. इझिली हा गोळा बनून तयार होतो. आणि गुळाचं जरी असलं तरीसुद्धा पुरण अजिबातही भुसभुशीत झालेलं नाहीये, बघू शकाल इथे तुम्ही, आणि किती सुंदर गोळा तयार झालेला आहे. तर बघू शकाल इथे कणकेचे आणि पुरणाचे असे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. हा एक कणकेचा गोळा घ्यायचा आणि थोडंसं हे बघा सुकं पीठ घेतलेलं आहे मी, त्याच्यात थोडासा असा बुडवून घ्यायचा. सुकं मी गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. शक्यतो मी तांदळाची पिठी नाही वापरत, कारण ना तांदळाची पिठी वापरली ना तर बाहेरून जास्ती पुरणपोळी कुरकुरीत होते, जी आम्हाला टेक्स्चर नाही आवडत. तुम्हाला हवं असेल तुम्ही तांदळाची पिठी लावली तरीसुद्धा चालू शकतं. तर आता घोळवून घेतला की ह्याची एक अशी वाटी तयार करायची. हे बघा, मधला पोर्शन जाड ठेवायचा. हे बघा, अशा पद्धतीने ही वाटी तयार करून घ्यायची आणि हा जो आपण पुरणाचा गोळा घेतलेला आहे हा पुरणाचा गोळा ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा. हे बघा, आणि परत पुरणाचा गोळा सुद्धा ना हे बघा असा अशा पद्धतीने सगळीकडून असा पसरवून घ्यायचा. हे बघा, म्हणजे पुरण ना सगळीकडे छान असं पसरलं जातं. हे बघा, अशा पद्धतीने ह्याच्या ज्या कडा आहेत ह्या वरती आणायच्या. थोडंसं वरचं एक्सेस कणिक आहे ती काढून घ्यायची आणि व्यवस्थित असं सील करून घ्यायचं. आता पोळपाटावरती थोडंसं सुकं पीठ घालायचं गव्हाचं आणि पोळपाटावरच थोडीशी ही पोळी आपल्याला किंवा हा गोळा असा थोडासा पसरवून घ्यायचा. हे बघा पद्धतीने, म्हणजे लाटताना ना पोळी फुटत नाही. थोडंसं वरतून सुकं पीठ घालूयात आपण. थोडंसं लाटण्याला सुद्धा सुकं पीठ लावायचं आणि ह्याची छान आपल्याला एक पोळी लाटून घ्यायची आहे. बघू शकाल इथे तुम्ही ही छान अशी पोळी मी लाटून घेतलेली आहे आणि पुरण बघू शकाल इथे तुम्ही सर्व बाजूंनी पसरलेलं आहे आणि कुठेही आपली पोळी फुटलेली नाहीये. बघू शकाल इथे तुम्ही. साधारण एवढ्या जाडीची मी ही पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपण भाजून घेऊयात. भाजण्यासाठी गॅसवरती एक तवा मी गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तर आता तवा छान गरम असणं गरजेचं आहे, तरच पोळी छान फुगते आणि छान भाजल्या जाते. तवा जर गरम नसेल तर पोळी छान फुगत देखील नाही. तर आता जी आपण सील करून घेतलेली बाजू आहे ना ती खालती घालून घेऊयात. हे बघा, अलगद टाकायची आहे आणि मीडियम आचेवर छान ही पोळी एक साईडनी खरपूस होईपर्यंत भाजून घेऊयात. आता हे बघा, बुडबुडे असे थोडेसे यायला सुरुवात झाले की आपल्याला पोळी पलटवून घ्यायची आहे. मस्त. आणि वरच्या साईडने आता थोडंसं तूप घालून घेऊयात. काय सुंदर फुगती आहे पोळी, बघू शकाल इथे तुम्ही. हे बघा, जबरदस्त टम्म फुगलेली आहे पोळी आपली, बघू शकाल इथे तुम्ही. क्या बात आहे.
आता दोन्ही साईडनी सुद्धा छान अशी भाजून घेऊयात. आता ही साईड आपण पलटवून घेऊयात. जबरदस्त, आणि कुठेच पुरण बाहेर आलेलं नाहीये, बघू शकाल इथे तुम्ही. एका जाळीवरती ही पोळी आपण काढून घेऊयात, जेणेकरून ती सॉगी होणार नाही आणि तिला सगळीकडून हवा लागली जाईल. हे बघा.
तर इथे ही आपली छान अशी पुरणाची पोळी इथे बनवून तयार आहे. छानपैकी फुगलेली आहे, पुरण आतपर्यंत गेलेलं आहे, छान फुगलेली आहे आणि चवीला अतिशय सुंदर लागते. तर जरूर होळीला अशा पद्धतीने ही पुरणाची पोळी करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीसाठी Purva's Recipe Marathiला पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन कोऱ्या अशाच छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.